मी प्रवीण गवळी राहणार मुशी आहे गाडी मी नारायणगावला आलो होतो मार्केटसाठी मार्केटच्या नंतर म्हटलं पाहुण्यांना भेटून जावं मित्र आहेत माझे त्यांच्याकडे भेटायला आलो होतो तर ह्या नदीच्या पुलावरती वरून मोठा जो ब्रिज आहे मार्केटला रोड जो रोड जातो त्या ब्रिज ओलांडल्याच्या नंतर मोठा उतार आहे त्या उताराने गाडी ज्यावेळेस फास्ट येते तर इथं नदीचा पूल लागतो एक नदी ओलांडल्याच्या नंतर तो एक गतिरोधक असा आहे की तो दिसतच नाही अजिबात आणि दिसतो का तर फार जवळ आल्याच्यानंतर त्यावेळेस गाडी अति स्पीडला आणि स्पीडमध्ये ते ब्रेक दाबल्याच्या नंतर गाडी चाक घसारतात आणि गाडी आजूबाजूला कोणत्याही गाडीवरती म्हणा किंवा डिवायडरवरती जाऊन काहीतरी अन्चित गोष्ट घडते अशा जे काही गोष्टी घडतात नाही या गोष्टी घडून आहेत म्हणून हा डिवायडर इथून हटवावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे तुम्हाला काय विषय नमस्कार मी अभय रंगनाथ बाबळ आज नारायणगाव बायबसला खूप मोठा ॲक्सिडेंट झाला ही गाडी ह्या स्पीड ब्रेकरमुळं पलटी झाली आणि गाडीत असणारी लहान मुलं त्या माता भगिनी आणि हे स्वतः यांना प्रचंड जखम झाली मला या नॅशनल लाय नॅशनल हायवेच्या नालायक अधिकाऱ्यांना विचारायचं आहे बाबांनो तुम्हाला माणसांच्या जीवाची किंमत आहे का ज्याचा फुकाट पगार तुम्ही खाता येता नाही त्या कामाशी तुम्ही इमाने इतावर राहणार आहात की नाही राहणार तुमचं दिलेलं काम तुम्ही प्रामाणिकपणे केलं तर हजारो लोकांचे जीव असतील नऊ महिन्यापूर्वी याच नारायणगावच्या रस्त्यांवरती हायवेवरती माझ्या भावाचा देखील ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यात तो मृत्यूमुखी पडला घरातला माणूस गेल्यानंतर त्याला काय वेदना होता त्याला काय दुःख होतं हे तुमच्या घरातला माणूस गेल्यानंतर तुम्हाला कळणार आहे का नालायकांनो निर्लज्जांनो जरा तुम्ही जो पगार खाता निदान त्याची तर लाज आणि त्याची तर किंमत ठेवा तो स्पीड ब्रेकर एकतर तुम्ही पूर्णपणे काढला पाहिजे नाही तर त्या स्पीड ब्रेकरवरती तुम्ही पांढऱ्या पट्ट्या मारल्या पाहिजे निदान तुम्हाला दिलेलं काम तुम्ही प्रामाणिकपणे करणार आहात का नाही अरे देवाला तर घाबरा कर नीच आणि नालायकपणाचा कळस करून ठेवला सगळे बिंडो आणि बेअक्कल अधिकारी खरं प्रशासनात बसलेत या निमित्तानं मला नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना विनंती करायची मला तर या रस्ते वाहतूक मंत्रालयाला या निमित्ताने विनंती करायची का की काम करणारे अधिकारी नेमा ह्या पूर्ण नारायणगाव बायपासवरती तुम्ही स्पीड ब्रेकर करून ठेवलेत एक ते तर ते स्पीड ब्रेकर काढा किंवा त्याच्यावरती ठळक म्हणे पांढऱ्या पट्ट्या मारा लोक मेल्यानंतर जर तुम्हाला जाग येणार असाल आणि त्यांच्या जीवाची किंमत तुम्ही पैशात करणार असाल तर तुमच्यासारखे कळम दरी, दरी तुम्ही जा या निमित्तानं मी सांगतो आज हे दादा हे बिचारे यांना तुम्ही एवढी एवढं पाहायला लागले त्या लहान बाळाला लागले उद्या समजा हाच आज त्यांच्या जीवावरती बेतला त्यावेळेस तुम्ही काय केलं मला या निमित्तानं खरंतर आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करायची साहेब तुमचा महाराष्ट्राचा जो नॅशनल हायवेचा जो विभाग आहे अत्यंत त्याच्यामध्ये नालायक आणि निष्ठूर अधिकारी आहेत इथल्या लोकांच्या जीवांची किंमत ते पैशात करतात कृपया आपण या गोष्टीला गांभीर्याने बघा आणि इथल्या लोकांना खरं तर या बायपासपासून जे स्पीड ब्रेकर टाकले त्याच्यापासून मुक्ती द्या नाही तर त्याच्यावरती ठळक पट्टा मारा ही विनंती मला खरं तर तुम्हाला या निमित्तानं करायची